अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ,
नमस्कार.
नमस्कार.
आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण अ, सातारा जिल्ह्यातील अ, फलटण तालुक्यातील टाकळवाडी या गावामध्ये आलो आहे. हा जो केळीचा प्लॉट पाहत आहे, ह्या या प्लॉटला कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी आणि एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेला हा प्लॉट आहे. तर अ, या प्लॉटच्या संदर्भात अ, आलेले रिझल्ट आणि प्लॉटची माहिती आपण उपस्थित शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. अ, नमस्कार काका,
बोला. नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा शेतकऱ्यांना.
आ, शेतकऱ्याचं नाव गणेश चंद्रकांत पवार, मुक्काम पोस्ट टाकळवाडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ठीक आहे.
आणि
हा जो प्लॉट आहे आता आपला, ही साधारणतः कधीची लागण आहे?
सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस लागण.
तेवीसची लागण म्हणजे सोळा ऑगस्ट, सोळा जानेवारीला पाच महिने पूर्ण झाले.
हं. पाच महिने पूर्ण झालं. हां.
बर, मग आता पाच महिने पूर्ण झालेला प्लॉट आहे हा. तुम्हाला अं, आपले नाळे काका कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी ह्यांच्याकडनं तुम्ही कोणती कोणती खतं वापरली?
हं. वेढणी रायझरयुक्त भेसळ खत संपूर्ण वापरून त्यांचा आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या खतामुळं भरपूर केळीला आमच्या समाधानकारक खतं मिळाली.
बेसल डोस.
त्याच्यामुळं आमचं पीक चांगलं जोमामध्ये आलेलं आहे, काय आम्हाला अडचण नाही.
बर, आता तुम्ही अं, एक चांगले मुरलेले शेतकरी आहेत, म्हणजे जवळजवळ तुमचा ऊस पण मला वाटतं सात आठ दहा एकर ऊस आपल्याकडेच आहे नाही का?
हो, बारा तेरा एकर ऊस आहे.
तेरा एकर आहे.
हा, आणि हा केळीचा प्लॉट बी आहे.
हो.
अं, म्हणजे अं, आता भागामध्ये अं, अशी चर्चा आहे की तुमच्यासारखा प्लॉटच नाही कोणाचा.
प्लॉटच नाही.
हा, म्हणजे इत-
आम्ही सुद्धा स्वतः बघून आलो दुसऱ्याचे प्लॉट, पण असा प्लॉट कुठं नाही. आणि आम्हाला समाधान वाटतंय असा प्लॉट आणला की आमच्या नाळे साहेबांनी भरपूर साथ दिली आम्हाला आणि मार्गदर्शन केलं, त्या हिशोबातनं आम्हाला समाधान वाटतंय.
हम्म. हा, म्हणजे अं, शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या की अं, आता शेती ढोबळमानाने करणे हे दिवस राहिलेले नाहीत. जर तुम्ही योग्य नियोजन, त्याला योग्य मार्गदर्शन, त्याला योग्य प्रोडक्टची जोड असेल तर प्लॉट खूप अत्युत्तम येतो. जर आपण जर पाहिलं तर अं, <clears throat> बुंद्याची जाडी असेल, <clears throat> जर पाहू शकता आपण या ठिकाणी की कशा प्रकारे बुंद्याची जाडी, पाच महिन्याचा प्लॉट आहे पण जर जाडी बघितली तर दोन्ही हातामध्ये अं, मावत नाही, नाही का?
इताड तर दोन चार इताड बसते.
हा, हा, मावत नाही अशी जाडी. अं, पानांचं जर पाहिलं आपण तर जवळजवळ आठवड्याला एक पान, जो आपला हिशोब असतो नाही का की केळीची वाढ त्या पद्धतीने वाढ चालू आहे. पानांमध्ये बिलकुलही स्पेसिंग नाही. जर तुमच्या दोन पानातलं अंतर जर लांब जास्त होत असेल, चार इंचाच्या पुढे जात असेल तर तुम्हाला ॲव्हरेजला फरक पडतो. वरती जर पाहिलं तर पानांवरचं ग्लेझिंग कुठेही कसल्या प्रकारे रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत नाही. <clears throat> कुठेही अडचण नाही प्लॉटला. प्लॉट खूप एक सुंदर प्लॉट मार्गस्थ आहे. पाच महिने झालेले आहेत. काका, माझ्या अपेक्षेनुसार तुम्ही की अकरा महिन्यात हा प्लॉट हार्वेस्ट व्हायला काय अडचण नाही.
शंभर टक्के अकरा महिन्यामध्ये ह्या प्लॉटला हार्वेस्टिंग चालू होणारच. आणि शक्यतो पाठीमाग मागं पुढं होतं लोकांचं, परंतु हा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ॲट अ टाइम प्लॉट चालू हार्वेस्टिंग होणार.
हां, म्हणजे ऐंशी ते
चालू होणार.
हा
पंच्याऐंशी टक्के एक एक टाइम वेन होईल, एका वेळेस हार्वेस्टिंग होईल.
एका हा एका वेळेस हा हार्वेस्टिंग होणार,
आणि तसं झालं तरच शेतकऱ्याला परवडतंय की एक वेळ हार्वेस्टिंग झालं तर तुम्हाला भाव पण चांगला मिळतो, मार्केट पण चांगलं मिळतं आणि चार पैसे पण खूप चांगले.
परवडते, मार्केटिंग चांगलं होतं, मिळतात. हां,
मला सांगा की ह्या प्लॉटची आपण अगदी सुरुवातीपासून आपल्याकडेच आहे कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी आणि एस के ॲग्रो यांच्या मार्गदर्शनाखाली रायझरचा वापर करून झालेला आहे.
ट्रीटमेंट आपल्याच आहे पूर्ण. हां,
रुट्रिश न्यूट्रिकलचा वापर चालू आहे, स्टेपअपचा आता वापर आपण चालू करणार आहे नाही का.
करणार आहे.
म्हणजे एकंदरीत बघू शकता की प्लॉट खूप मग का का समाधानकारक आहे का तुम्ही?
समाधानकारक आहे आम्ही, एक नंबर अगदी.
हां,
आणि पै ऊसाला सुद्धा वापरलेला आहे आणि ऊसाचं ॲव्हरेज माझ्या मते कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर टनेज ॲव्हरेज बसणार
बर, तुम्ही उ- ऊसाला सुद्धा वापरलेलं आहे. ऊस कसा?
बसणार.
ऊसाला सुद्धा.
हा, ह्याच्या अगोदर किती बसत होतं?
अगोदर बसवलं चाळीस पंचेचाळीस पन्नास लय झालं तर.
हा हा
हम्म
म्हणजे रायझर खताच्या वापराबद्दल समाधान आहेत.
समाधानी एकदम,
<laughs> ठीक आहे,
हम्म.
एक नंबर समाधानी.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.